मंडळी, तर तुमच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार मी आज मराठीत व्हिडिओ बनवत आहे आणि तुमचं म्हणणं होतं आहे की भाऊ, तू मराठीत व्हिडिओ बनव आणि तुझे गाव कोणतं आहे ते दाखव. तर माझं गाव कुंभारी आहे आणि मी तुम्हाला आता माझं गाव दाखवणार आहे. तर मंडळी, आता आलो आपण गावात. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करू गणेश मंदिर आणि हे वेशीसोबत. आता चला, इथून सुरुवात होती आमच्या गावाची. तर मी खूप जुने जुने वाडे दाखवणार आहे तुम्हाला आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि कंटिन्यू करत राहा. चला, बंद नका करू, हा स्क्रोल नका करू. स्क्रोल केलं तर माझे व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही पाहायला आणि जी माझा पुढे आहे व्हिडिओमध्ये ती तर एन्जॉय करणारच नाही तुम्ही. तर बघा, हे जुनं आमच्या वेशी आहे. वेस कमान असते ना जुनं, तसं दगडाचं जुनं बांधकाम आहे. आणि चला, इथून मी घेऊन चालतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा आहे आमच्या गावाचा चौकाचा वाडा, म्हणजे खूप प्रसिद्ध होता जुना. आता सगळे शेतामध्ये गेलेले राहायला, पण आता तो वाडा कसा आहे तर आपण मध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो, हा होता आमचा जुन्या काळातील चौकाचा वाडा. ते इथं सर्व कुटुंब एक सोबत राहत होते. आता सगळे शेतामध्ये ज्याच्या त्याच्या परीनं राहतात. पण एक काळ असा होता की इथं लहान मुलांचा आणि लोकांचा आवाज येत होता आणि सगळं म्हणजे आवाज म्हणजे सगळं एकत्र खेळत होते आणि तो आनंद वेगळाच होता. आता सगळेच जिकडे तिकडे झाले. आता चला, तुम्हाला घेऊन चालतो आणखी दुसऱ्या वाड्यात. तुम्हाला घेऊन चालतो आता. हा आहे विटाचा वाडा. तर इथं पण सर्व कुटुंब एक सोबत राहत होता. चला, मध्ये घेऊन चालतो. बघा, हा जुना वाडा आहे, विटाचा वाडा म्हणून, आणि इथं सर्व कुटुंब एक सोबत राहत होता. आता पहिलं जुनं ते सोनं, आता सगळे ज्याच्या त्याच्या परीने राहतात. चला, आता घेऊन चालतो तुम्हाला आणखी मेन ठिकाणावर आणि ते ठिकाण तुम्ही बघितल्याशिवाय माझा व्हिडिओ बंद करूच नका. तर मित्रांनो, हा होता आमच्या गावातील जुना सय्यदवाडा म्हणून प्रसिद्ध होता आणि आमच्या गावात एकूण टोटल 17 समाजाचे लोक राहतात आणि आनंदान राहतात, एकजुटीनं राहतात. आणि ही होती आमची सगळ्यात जुनी किराणा जनरल स्टोअर्स मिर्झा म्हणून. आता सगळं पांगलेलं आहे. सगळ्यात जुनं दुकान आमचं हेच होतं किराणा, जिथं आम्ही 5 पैशाची गोळी चोरून खात होतो आणि विकत पण घेत होतो, चोरून पण खात होतो. ती वेगळी गोष्ट होती. आता बदलत चाललं. चला, आता पुढे घेऊन चला. आम्ही आलो आता चक्कीमध्ये. इथं आमचं पूर्ण गावाचं दळण भेटतं आणि पीठ इथूनच दळून नेतात. आता चला, तुम्हाला नेतो दुसऱ्या जागेवर. तर मित्रांनो, तुम्हाला एक दाखवतो मी आमच्या गावचं एकजूट कसं आहे, एक एक यानं कसे राहतात. हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक. इकडे आहे मारुती महाराजचं मंदिर, साईडला आहे महादेव महाराजचं मंदिर आणि त्याच्या मागे आहे मस्जिद. तर असं आमचं गाव. आता चला, मी पुढे घेऊन चालतो तुम्हाला.
हा आहे आमच्या मारुती मंदिरासमोरील जुना वट. आता तुम्ही म्हणशाल तू इथं कसं काय आला आणि हे का दाखवत आहे? मी हे दाखवत आहे की माझ्या बायकोनं वट पौर्णिमेच्या दिवशी याला दोरा गुंडाळलेला होता माझ्यासाठी, तर तो दोरा सापडत नाही आहे मला, ते पाहण्यासाठी आलो मी. शायद माझा दोरा कट झाला काय कोण, माझी तब्येत थोडी खराब राहू राहिली, थोडं असं दम लागल्यावानी होऊ राहिलं, लय घबराट होऊ राहिली. शायद तिनं मनापासून बांधला आणि कुठंतरी हरवला तो. हे झालं कॉमेडीचा. तर मित्रांनो, ही होती आमच्या गावाची सगळ्यात जुनी गडी. आज तुमच्या गावामध्ये बी असेल, प्रत्येक गावात राहते. आणि आज आपल्याला RCC बंगल्यामध्ये आणि काचेच्या बंगल्यामध्ये भीती वाटते, पण त्या काळात लोक ह्या मातीच्या याच्यामध्ये राहत होते. कसे राहत असेल पाहिलं, किती भगदडे त्या नळे पण मोठमोठाले, सरपंच भेव, याचं भेव, पाण्या, आणि त्यावेळेस कशाचंच भेव नव्हतं. आणि आज आपल्याला हर गोष्टीचं भेव वाटतं. आज RCCच्या बंगल्यामध्ये आपला जीव घुटमटतो, दम घुटतो, पण त्यावेळेस कसे राहतो असेल लोक. बघा आमचं गाव कसं आहे. आणि आम्ही ना इथं मशीन पण आणलं होतं, सोनं चांदी पण निघतं म्हणे इथं. असं मशीन चेक केलं, टुंग टुंग वाजतंय, पण रातच्या टायमाला भीती, त्याच्यावर लय मोठमोठ्याले. हेच हसी मजाची गोष्ट वेगळी आहे, पण हे आमच्या गावाचं गडी. आता सगळंच झालं. आता इकडं बाजूला कोळवाडा म्हणून आहे, कोळीवाडा म्हणून. झालं आता आमची गाव इथपर्यंतच. मला सांगा कमेंटमध्ये आमचं गाव कसं आहे आणि माझा व्हिडिओ कसा आला, माझा ब्लॉग कसा आला, कमेंटमध्ये सांगा. राम राम मंडळी.